आजची कथा आहे एका मुलीचे आदर्श विचार. हर्षालीचे शिक्षण पूर्ण झालं, चांगल्या जॉबला देखील होती आणि बघता बघता लग्नाचे वय देखील झाले. घरच्यांनी देखील हर्षालीच्या लग्नाचा विचार करायला तयार झाले. पुढून स्थळं देखील चांगली येत होती. हर्षाली संस्कारी, सोज्वळ, इंडिपेंडंट, जबाबदार आणि एक चांगली मुलगी आहे हे सगळ्यांनाच माहीत होतं. एक दिवस हर्षालीला दोन वेगवेगळ्या ठिकाणावरनं स्थळं आली. हर्षालीच्या बाबांनी दोन्ही स्थळं पाहिली. पहिलं स्थळ असं होतं की मुलगा जॉबला होता, परंतु एका शाळेवर टेम्परवारी होता. त्याच्या घरी बंगला, शेती सर्व काही भरपूर होतं आणि मुंबईसारख्या ठिकाणी तीन फ्लॅट देखील होते. वडील रिटायर देखील झाले होते. सर्व काही चांगले होते. जणू की काय कशाचीच कमतरता नसावी, कारण त्या मुलाचे वडील चांगल्या कामात असल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलासाठी सर्व का काही कमवून ठेवलं होतं. दुसरं स्थळ असं आलं होतं की एकंदरीत जेमतेम शेती, साधं कौलारू घर आणि घरातील माणसे देखील साधी. त्या मुलाची आई बाबा गायांचा दुधाचा व्यवसाय करत होते आणि मुलगा स्वतः स्वकर्तृत्वाने मुंबईसारख्या ठिकाणी व्यवसाय करत होता. तसं पाहिलं तर दुसऱ्या स्थळामध्ये स्वतःला सिद्ध करण्यासाठी, स्वतःचं साम्राज्य उभं करण्यासाठी वाव होता. हे दोन स्थळं सोबतच आल्यामुळे हर्षालीच्या घरच्यांचा जरा गोंधळच उडाला आणि हर्षाली समोर देखील दोन स्थळं होते. शेवटी चॉईस तिच्या हातात होता. बाबांनी हर्षालीला विचारलं, बाळा बाळा तुला हे स्थळ पसंत आहे का? त्यावर हर्षालीने उत्तर दिलं, हो बाबा, छानच आहे. नाव ठेवण्यासारखं तिथे काय आहे? बाबांना देखील प्रश्न पडला, एवढ्या साध्या घरामध्ये आपली पोरगी राहणार कशी? मनामध्ये विचार केला आणि हर्षालीला विचारलं, बाळा पण तू घर बघितलंस का त्यांचं? कसं साधं आहे, दगडमातीचं, त्यातही नुसत्या दोनच खोल्या आहेत. त्यावर हर्षालीने उत्तर दिलं, म्हणून काय झालं बाबा? बाबा हर्षालीला बोलतात, त्यापेक्षा परवा आलेलं स्थळ काय वाईट आहे? एवढा मोठा बंगला आहे, नोकर चाकर, दहा वीस गाड्या, शेती, मुंबईला फ्लॅट, सगळं काही आहे. तुला काहीही कमावं लागणार नाही, कष्ट करावे लागणार नाहीत, नुसता आरामच आराम आहे.
त्यावर हर्षाली म्हणते, ते स्थळ नको बाबा. त्यावर बाबा देखील म्हणतात, अगं हर्षाली, एवढं चांगलं असताना ते स्थळ नको का बोलते? त्यावर हर्षाली बोलते, बाबा मी त्या मुलाशी बोलले, त्याचे काहीच प्लॅनच नाहीत स्वतःच्या भविष्याविषयी. तिथं गेले तर माझ्या कर्तृत्वाला देखील वाव मिळेलच असं देखील नाही. सगळं काही पूर्वजांनी करून ठेवलंय, वडिलांनी सगळं काही आयतं दिलं आहे, नवीन काही करायचंच नाही. आणि माझी अशी स्वप्न आहेत, स्वतःमधील ताकद ओळखून स्वतःला सिद्ध करायचं आहे. आणि या सगळ्याला म्हणलं तर नवरा होय म्हणेल की नाही याची देखील शंका आहे, कारण त्याचं स्वतःचंच अजून काही ठरलेलं नाही. त्या उलट आजचं स्थळ बघा ना बाबा, सगळ्या गोष्टी अजून प्राथमिक स्टेजला आहेत. चांगलं घर नाही, घरात कुठल्या सुखसुविधा देखील नाहीत. स्वतःला सिद्ध करण्यासाठी वावच वाव आहे बाबा. त्यावर बाबा म्हणतात, हर्षाली बाळा, तुला रोज सकाळी उठून म्हशीचं शेण काढावं लागेल, धारा काढाव्या लागतील, गोबर गॅसमध्ये शेण घालावं लागेल आणि गावी असेल तर तुझ्या सासू सासऱ्यांना देखील मदत करावी लागेलच ना. त्या मुलाची साधी अजून रूम देखील झालेली नाही. तुला संपूर्ण आयुष्यभर कष्ट करावे लागतील. त्यावर हर्षालीने बाबांना उत्तर देते, बाबा मला आवडेल, बाबा मला आवडेल. स्वतःचा संसार उभा करायचा तर कामही करावी लागणारच ना. यश आणि सुख हे सहजासहजी मिळत नाही. परंतु अगं हर्षाली, पण सगळं सुख तुला तयार मिळेल ना. परवाच्या स्थळाचा विचार केलास तर सगळं सुख आहे. बाबा तेच तर नकोय मला. मी केवळ इतरांनी मिळवलेल्या ऐश्वर्याचा उपभोग घेत राहिले ना तर माझं अस्तित्व कुठं राहिलं? आणि आणि तुम्हीच तर शिकवलंय ना मला की मी माझ्या मुलीला पोलेट्रीतली कोंबडी नाही तर गरुड बनवलं आहे. तुम्हीच बोलायची ना बाबा, तू उंच भरारी घे, तुझ्या पंखांमध्ये बळ आहे. जर मला सगळं आयतं मिळत असेल तर मी माझ्या पंखांचा उपयोग कुठे करू? आणि बाबा मलाही श्रीमंत व्हायचं आहे, पण ते स्वतःच्या प्रामाणिकपणे कष्ट करून, आणि ही संधी सर्वत्र मिळत नाही. हा मुलगा चांगला आहे, निर्व्यसनी आहे, स्वतःला सिद्ध करण्यासाठी धडपडणारा आहे. कोणाचा आधार नसताना एखादा व्यवसाय उभा करू शकतो, त्याच्यामध्ये लढण्याचे बळ आहे, सामर्थ्य देखील आहे. एक दिवस जगामध्ये स्वतःचं नाव सिद्ध करून दाखवीन असं देखील म्हणलंय. आणि एवढा चांगला विचारांचा मुलगा असताना मी त्याला नकार कसा देणार? एकमेकांचे विचार जुळले की संसार सुखाचाच होणार ना बाबा.
आणि बाबा बघा, एक बैल कामसू आणि दुसरा आळशी झाला की चांगली मशागत कधीच होत नाही. तसंच संसाराचं देखील आहे. आता त्याच्याकडे किंवा माझ्याकडे काहीच नाही, पण दहा वीस वर्षानंतर आमच्याकडे गाडी असेल, बंगला असेल, त्यावेळी आम्हाला अभिमानाने सांगता येईल की यातील प्रत्येक काडी आणि प्रत्येक वीट आम्ही स्वतःच्या स्वकष्टाने मिळवलेली आहे. अभ्यास करून नंबर मिळवण्यात खरी मजा असते. नुसतं आयतं खाऊन पिऊन लोळणं जर कुणी याला सुख म्हणत असेल ना, तर ते सुख नकोय बाबा मला. आणि हे सगळे विचार आपल्या मुलीचे ऐकल्यानंतर हर्षालीच्या बाबांना देखील डोळ्यामध्ये पाणी आलं. गर्वाने छाती अशी फुगली की मी केलेला संस्कार माझ्या मुलीवरती संस्कार पूर्ण झाले आहेत. माझ्या पावलांवर पाऊल टाकत ती देखील वाटचाल करत आहे. आणि हर्षालीच्या बाबांना देखील सांगितलं, बाळा अभिमान वाटतो मला तुझा. मग हर्षालीने आणि बाबांनी दुसऱ्या स्थळाला होकार देऊन लग्नाची तयारी केली. तात्पर्य, प्रत्येक मुलाला त्याच्या वडिलांनी मि कमवलेली प्रॉपर्टी तर सगळ्यांनाच मिळते, परंतु स्वतःच्या कर्तृत्वाने स्वतःला सिद्ध करण्याची ताकद ही नसेल तर काहीच उपयोग नाही. म्हणून लग्न करताना असा मुलगा निवडा की जो स्वतःला सिद्ध करेन आणि प्रामाणिकपणे आपल्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण करणारा असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा.